नमस्कार मित्रांनो, मुंबईची लोकल म्हणजे वेग, धावपळ आणि गर्दी. पण बुधवारी मध्यरात्रीनंतर राम मंदिर रेल्वे स्थानकाच्या फलाटावर जो प्रसंग घडला तो एखाद्या चमत्कारासारखा होता. वैद्यकीय मदतीविना केवळ एका व्हिडिओ कॉलच्या मदतीने एका तरुणाने दोन जीव वाचवले. ही कथा आहे एका अविस्मरणीय चमत्काराची. विरार येथे राहणाऱ्या 24 वर्षीय अंबिका झा यांना प्रसव वेदना सुरू झाल्या होत्या. मात्र धक्कादायक म्हणजे कुटुंबियांना जवळच्या रुग्णालयात वेळेवर प्रवेशच मिळाला नाही. त्यामुळे त्यांना मुंबईतील नायर रुग्णालयाच्या दिशेने लोकल ट्रेनने प्रवास करावा लागला. लोकलने गोरेगाव स्थानक सोडताच वेदना असह्य झाल्या. त्यामुळे सहप्रवाशांनी तातडीने आपत्कालीन साखळी ओढली. लोकल राम मंदिर स्थानकात थांबली खरी, पण फलाटावर कोणतीही तातडीची वैद्यकीय मदत उपलब्ध नव्हती. अशा गंभीर क्षणी त्याच लोकलमधून प्रवास करणारे विकास बेद्रे हे तरुण मदतीसाठी पुढे सरसावले. त्यांनी क्षणभरही न थांबता त्यांची डॉक्टर मैत्रीण डॉक्टर देविका देशमुख यांना व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल केला. कोणताही अनुभव नसताना विकासने डॉक्टरांच्या प्रत्येक सूचनेनुसार कृती केली. कात्री निर्जंतुक करण्यापासून ते नाळ सुरक्षित कापण्यापर्यंत हे सारं त्यांनी व्हिडिओ कॉलच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पूर्ण केलं. सुमारे 45 मिनिटांच्या या थरारक प्रयत्नानंतर अंबिका झा यांनी एका निरोगी बाळाला जन्म दिला. या घटनेने रेल्वे फलाटावर पसरलेली तणावपूर्ण शांतता अगदी उत्साहात बदलली. रुग्णवाहिका त्वरित दाखल झाली आणि आई व बाळाला नजीकच्या रुग्णालयात सुरक्षितपणे हलवण्यात आले. विकास बेद्रे यांनी दाखवलेले हे धाडस पाहून त्यांना सोशल मीडियावर रिअल रँचो म्हणून गौरवण्यात आलं आहे. जेव्हा अनेकजण बघ्याची भूमिका घेत होते, तेव्हा विकास यांनी माणुसकीचा धर्म जपला. अशा कठीण प्रसंगात तुम्ही कोणाची मदत केली आहे का? तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा नवनवीन गोष्टींसाठी आमच्या चॅनलला subscribe करायला विसरू नका.